सबंध महाराष्ट्रानं एक बैल बघितला आत्ता जो बकासुर सोबत पळाला आणि तो बैल प्रथमच पळाला बकासूर सोबत, एक मोठ्या बैलासोबत, बाकीच्या बैलांच्या सोबत तो पळाला होता, परंतु एवढा चर्चेत नव्हता तो बैल. आपण बोलतोय त्या भवानी बैलाबद्दल. नक्कीच तो एक चांगला पळतोय, दोन्ही खांदी पळतोय तो बैल. आणि नक्कीच त्या बैलाला एक चांगलं यश म्हणावं लागेल, कारण जो बैल बकासूर सोबत पळतो तो चर्चेत येतोच, सबंध महाराष्ट्रात त्याची चर्चा होतीच. आणि नक्कीच त्या भवानी या बैलाची चर्चा सगळीकडे चालू झाली. नक्की तो भवानी बैल आहे कुठला आणि तो घेतलाय कुठून, एवढा का पळतोय? कारण बकासूर सोबत पळणं एवढं कुणा ऐऱ्या गेऱ्याचं काम नाही, परंतु त्या बैलानं दाखवून दिलं की मी देवासोबत पळू शकतो आणि देवासोबत पळून गुलाल पण घेऊ शकतो. खूप खूप शुभेच्छा त्या बैलाला देतोय आपण, कारण त्या बैलानं खरंच टॉपच्या गाड्या होत्या बरं का तिथं. लखन आणि दिवाण्या एक टॉपची गाडी वाटत सुद्धा नव्हतं, कारण की तुम्ही बघितलं जरी 2 नंबर जरी उतारली असेल गाडी लखन आणि दिवाण्याची, 3 नंबरला गाडी ही उतारली, परंतु थोडंसं लखनचं आणि दिवाण्याचं ओव्हरटॅक तुम्हाला माहितीच आहे काय स्पीडची बैल आहे ते. परंतु बकासूरच्या सोबत एक नवीन बैल होता आणि नवीन बैल चांगलाच पळाला. सबंध महाराष्ट्रानं बघितला त्या बैलाचा पळ. नक्कीच त्या बैलाबद्दल बोलू जा थोडंसं काही, कारण जो बैल चर्चेत येतो त्याचे कौतुक केलंच पाहिजे, का नाही करायला पाहिजे. बाकीचे लोक नसतील कौतुक करत, पण आपण करूया, कारण बकासूरच्या गळ्यात पळाला आणि तो त्यानं सबंध महाराष्ट्राला दाखवून दिले की मी पण काही कमी नाहीये. भवानी बैल हा आनेवाडी या गावचा आहे, दोन्ही खांदी पळतोय तो बैल. आणि तो जो बैल आहे तो बैल आहे आनेवाडीचा, परंतु त्या बैलाची खरेदी कुठून झालेली? खरेदी जी हे आहे या भवानी बैलाची छत्रपती संभाजीनगरमधून झालेली बरं का. कारण त्या बैलाचा पळ एवढा असतो, सगळ्यांना माहीत आहे, जी बैल पळतात बाहेरनं येते चर्चेत येतात ती घोड्यासोबतच पळतात, कारण की घोड्याबरोबर जी बैल पळतात त्यांना जे ट्रेनिंग दिलं जातं ते खूप महत्त्वाचं असतं, कारण की त्याचा फायदा जो आहे तो मैदानामध्ये होतो. कारण की बैल जर तसा त्या पद्धतीत असेल पळणारा बैल, नक्कीच यश हे मिळतं. नक्कीच स्पीडचीच बैल लागतात या बैलगाडा क्षेत्रात, कारण की तोंडावर जर निकाल घ्यायचा असेल सर्जासारखा, आपल्या सर्जा आपला घोड्यासोबत पळालेला नाहीये बरं का या बैलगाडा क्षेत्रातला, असा मला वाटतंय बरं का. आता चालूमध्ये सर्जा एकमेव बैल आहे जो घोड्यासोबत नाहीये पळाला, कारण त्याचं ट्रेनिंग जे आहे गौतम भैया काकडे यांनी अगोदर घेतलं होतं. ज्यावेळेस सर्जा लहान होता कॅनेलमध्ये त्याची पोहणी घातलेली आणि तिथं त्याला एवढं ट्रेनिंग दिलं. नंतर ना आपल्या सरांच्या गोठ्यावरती आला, एवढा ट्रेन केला विठ्ठल नाना यांनी आणि सबंध महाराष्ट्रानं बघितलं सरांचं नाव आणि विठ्ठल नानांचं नाव त्या सर्जाने कुठं नेऊन पोचवलं. आणि आता तर काय सर्जा कमाल करतोय, अभिजित भैया पवार यांचं नाव सबंध महाराष्ट्रात गाजवतोय तो सर्जा. इतका तोंडाला हावराय निकालाला सर्जा आपला की बघितलं जिबेवनी सुद्धा निकाल घेतो. नक्कीच असाच हा भवानी बैल चर्चेत आलाय संभाजीनगरमधून, सॉरी छत्रपती संभाजीनगरमधून. आणि त्या बैलाचं कौतुक संबंध महाराष्ट्रभर चालू आहे. आणि तो छत्रपती संभाजीनगरचा बैल जो आहे खरेदी केलेला तो आता उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालाय. कारण उद्याचं मैदान जे होतंय ते एक मोठं मैदान होतंय आणि तिथं सगळे टॉपच्या पैऱ्या आहेत. नक्कीच त्या टॉपच्या पैऱ्यात कोणासोबत सोबत दिसेल तो भवानी बैल बघूया, कारण की बकासूर सोबत पळाला म्हटल्यानंतर तो फायनलला राहिलाय, गुलालात राहिलाय, एक टॉपचा पायरा त्याला भेटणार त्या बैलाला. आणि उद्या बकासूर कोणासोबत पळतोय सगळ्यांना एक चर्चा लागलेली आहे. बकासूरचा पायरा मी तुम्हाला सांगितला, तो व्हिडिओ बघा. जर कोणाला जर माहीत नसेल पैरा तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलाय, परंतु पैरा चेंज पण होऊ शकतो. बकासूरचा अंदाज लावलाय आपण, कारण बकासूरचा पैरा हा कोणालाच कळत नाही, कोणालाच. अगदी मोहिल शेठ तुम्हाला सुसगाव आणि वैभव मामा साळुंके यांना सुद्धा कळत नाही, कारण की मामांचं नियोजन हे परफेक्ट नियोजन असतं आणि नियोजनाचा बादशाह त्यांना म्हटलं जातं. आता खूप सारे शुभेच्छा देतो मी भवानीला, कारण तो बैल चर्चेत आलाय, त्याचं कौतुक करतोय मी. 3 वेळा सांगितलं कौतुक करतोय, करणारच, कारण की तो बैल चर्चेत आलाय. आपल्याला गरिबाची बैल सुद्धा वर आणायचे. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा देतोय मी त्या भवानीला. त्यानं उद्याच्या मैदानात नाव करावं त्याच्या मालकाचं. आणि बकासूरचा पायरा जर कुणाला माहीत असेल त्यांनी कमेंट्समध्ये सांगा, मला माहीत नाहीये, मी एक अंदाज लावला होता उद्याचा मैदानाचा. खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या बैलांना उद्याच्या मैदानासाठी. धन्यवाद.